आता तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजय मनोहर गुप्ते.
कुठे राहता?
राहतो मी वसईला. माझा स्कूटरनी ॲक्सिडेंट झाला होता थोडा.
कधी?
झाले फेब्रुवारी 19. तर असा मी रस्त्यावर पालथा पडलो होतो. त्यांनी एक्सरे काढला आणि त्यांनी सांगितलं फ्रॅक्चर आहे. तर 3 महिने त्यांनी बेड रेस्ट सांगितला. 3 महिने बेड रेस्ट घेतल्यानंतर फक्त कॅल्शियमच्या गोळ्या आणि दुसरा काय उपाय नाही होता. ते दुखत होतात खूप, म्हणजे ते फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून पण मी घरीच होतो, म्हणजे नोकरी पण मी सुट्टी घेतली होती. म्हणजे त्याच्यामुळे ते त्यांनी सांगितलं आता त्याला ते फ्रॅक्चर आहे, त्याला काय होणार नाही, असंच राहील थोडं सांगितलं होतं ऑर्थोपेडिक सर्जन. पण मी तिकडे एक लेपवाले होते त्यांच्याकडे पण गेलो. त्यांच्याकडे पण खूप वेळा 3-4 वेळा गेलो, लेप लावला, पण त्यांनी पण ते बरं झालं नाही. मग दुसरे एक ते मॉलिश करून लेप लावून एक जवळजवळ एका तेवढे 4-5 लेपमध्ये होईल, हजार हजार रुपये घ्यायचे. ते पण करून बघितलं, ते त्यांनी पण झालं नाही. म्हणजे 5-6 महिने झाले. मग माझा भाऊ इथे डोंबिवलीला राहतो, सख्खा भाऊ. त्यांनी सांगितलं मी डोळ्यासाठी त्यांच्याकडे जातो, तर त्यांचं चांगलं आहे, तर तू ये. तर भाऊ बोलला तू ये, मी सर्व तुला बघतो. तर भावाने इथे डोंबिवलीला बोलवलं. हळूहळू बरं वाटत गेलं, त्याच्यामुळे मी सतत येत गेलो. ऐकलं खूपच खूप जणांना, पण इथे आलं मला खूपच बरं वाटलं.
आता दुखणं वगैरे कमी आहे?
निश्चितच. आता खूपच कमी झालं आहे.
कमी.
म्हणजे अगदी खूप कमी झालं आणि मी प्रवास करतो एवढा लांबून.
म्हणजे ते हाड म्हणजे मणका तो क्रॅक झाला होता, मोडला होता.
थोडासा हा क्रॅक झाला होता.
त्यामुळे डॉक्टरांनी ऑलमोस्ट नाही सांगितलं की होणार नाही.
हा, नाही सांगितलं, होणार नाही म्हणून.
पण ते आपण ते व्यवस्थित हाताळून त्यामध्ये त्या क्रॅक मणक्याला आपण काही न करता तुमचं दुखणं काढलं त्या.
हां हां. हो. हो, तर ते आता मी तो डोंबिवली वसई प्रवास गर्दीत करू शकतो.
अच्छा, म्हणजे आता ते त्रास वगैरे काही राहिले नाही.
हां, त्रास होत नाही.
अभिनंदन आणि काळजी घ्या, पण पथ्य वगैरे काही दिवस अजून करा, कारण वयाप्रमाणे ते हील व्हायला अजून वेळ लागेल थोडं. बाकी तर आपण दुखणं वगैरे तर गेलेलंच आहे.